अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना नेहमी एक प्रश्न पडत असतो की ताई, आपण महाराजांच्या समोर जो छोटासा पेला ठेवतो तर याचं काय करायचं असतं आणि मुळात तर आपण हा पेला का ठेवतो? आज मी तुम्हाला त्याच्याबद्दलच माहिती सांगणार आहे. आपण आपल्या देवघरात देवाची स्थापना करतो. घर म्हटलं की देवघर आलं आणि महिलांचं देवघराच्या बाबतीत अतिशय काळजी घेत असतात महिला की नाही, आपण आपलं देवघर व्यवस्थित ठेवायला पाहिजे. कुठलाही प्रकारचा म्हणजे आपल्या देवावर किंवा आपल्या सेवेवर कधी खंडन होणार नाही, आपल्या सेवेवर कधी काही परिणाम होणार नाही याची आपण काळजी घेत असतो. पण तुम्ही एक एक गोष्ट लक्षात ठेवली का की आपण देवघरात प्रत्येकजण सांगत असतं की एक तांब्याचा तांब्या भरून ठेवा, एक ग्लास भरून ठेवा, काही ना काही भरून ठेवा. पण का भरून ठेवावा हे मी तुम्हाला आज सांग आज सांगणार आहे. आपण प्रत्येकजण देवघरात मंगल कलशाची स्थापना केलीच असेल, प्रत्येकाने केली असेल मला माहिती आहे. पण त्याच्याचबरोबर आपण मंगल कलशाची स्थापना करतो, पण आपण देवाला जेव्हा खडी साखरेचा रोज स्वयंपाक करणं शक्य नसेल दिवा किंवा जर रोज नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर आपण अर्थात खडी साखर ठेवत असतो आणि त्याच्याचबरोबर तांब्याने भरलेला कलश ठेवत असतो. याचं मी तुम्हाला आजचा आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे की हा जो तांब्याचा कलश आहे तो आपण का ठेवत असतो, का काय कारण आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही लॉजिक असतं. आपल्याला माहिती आहे की आपलं एक आपण या सगळ्या पाच पाच तत्वांवर आपण जेव्हा देवपूजा करत असतो ना तेव्हा पाच तत्व जागृत केले जातात. म्हणजे जलतत्व, पृथ्वीतत्व, वायुतत्व ह्या सगळ्यांच्या साक्षीने आपण देवपूजा करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं की माणसाने नेहमी जमिनीवरच असावं. आपण तुम्ही कधी विचार केलाय का की देवाला आपण जेव्हा देवाच्या मंदिरात जातो किंवा आपल्या घरातही आपण फरशीवरच का ब का बसतो? म्हणजे फरशीवर आपण एक वस्त्र ठेवतो, त्या वस्त्रावर आपण बसतो, पण का ठेवतो? कारण तेव्हा आपण पृथ्वी तत्वावरच आहे आणि आपले जे देव असतात ते आपल्यापेक्षा वरती असतात, आपण खाली नाही ठेवत. पाटावर, चौरंगावर किंवा देवाऱ्यावर आपण देव ठेवतो, कारण आपण पृथ्वीवर आहे आणि माणसाने नेहमी पृथ्वीवरच राहायला पाहिजे. हे त्याचं एक महत्त्वाचं कारण असतं. दुसरं महत्त्वाचं कारण की देवपूजा करताना आपण नेहमी सांगत असतो की संध्याकाळची वेळ असते किंवा देवपूजा करताना कधीही दारं लावून बसू नका, दारं खिडक्या तुम्ही उघडे ठेवा. याने हवा येते, हव्या म्हणजे जी हवा येते तर ती पॉझिटिव्हिटी घेऊन आपल्या आपल्या घरात येते, आपल्या आयुष्यात येते. म्हणून संपूर्ण दारं खिडक्या उघड्या ठेवून आपण देवपूजा करत असतो. हे झाल्यानंतर सगळ्यात आधी मी सांगत असते की देवपूजा करताना नेहमी दिवा लावायचा असतो, कारण अग्नितत्व हे जे फाईव्ह एलिमेंट पाच जे तत्व आहे त्या त्याच्यातलं एक असतं अग्नितत्व. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला कोणतीही सेवा, कोणताही कोणताही धर्म, कोणताही कर्म आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. म्हणून कोणतीही सेवा करताना, देवपूजा करताना पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मंत्रस्तोत्र आरती तुम्ही म्हणत आहात पण तिथे आपण दिवा लावला पाहिजे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपण ह्या सगळ्या सेवा करत असतो.
दिवा लावल्यानंतर आपण सगळे दे देवपूजा करतो, मग त्याच्यात अर्थात मंत्रस्तोत्र आरत्या आल्या, याने घरात पॉझिटिव्हिटी येते. त्याच्याच बरोबर आपण एक तांब्याचा भरलेला कलश ठेवत असतो. हा कलश आहे. मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई या कलशाचं काय करायचं, हा कलश का ठेवायचा? लक्षात असू द्या, तुम्ही तांब्याचाही कलश ठेवू शकता, पण माझ्याकडे हे होता, म्हणजे मला खूप हाऊस होते की महाराजांच्या माझ्याकडे आधी पण फोटो होता जो छोटा, जे रेग्युलर सबस्क्रायबर आहे त्यांना माहिती आहे, तर त्या छोट्या फोटोच्या तिथे पण मी देवारात हे ठेवायची. पण आता मी महाराजांच्या तिथे मी हे देवारात ठेवते. मला हाऊस होते की चांदीचं मी करल, तर असं काही नाही की चांदीचंच पाहिजे, तुम्ही तांब्याचं पण ठेवू शकता. नाही तुमच्याकडे तांब्याचा मोठा जो तांब्या असेल तो नसेल शक्य तर छोटासा तांब्या काही एवढा साईजचा, नाही तर ग्लासही भरून ठेवला तरी चालेल. आता हे काय होतं तुम्हाला माहिती आहे, पाण्यामध्ये अट्रॅक्शनची पॉवर आहे, ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. पाणी हे तुमच्या आयुष्यातले बघा, मन खूप चंचल असतं. आपलं मन स्थिरेवर राहण्यासाठी, धारेवर राहण्यासाठी आणि मनात येणारे गलिच्छ म्हणजे अनवॉन्टेड जे विचार आहे ते बॅलेन्स करण्यासाठी पाण्याचा वापर केला जातो. आपल्या मनातले जे काही निगेटिव्हिटी आहे ती त्या पाण्यामुळे देवापर्यंत जात नाही. आपल्या आयुष्यात आलेले संकट, दुःख, त्रास आहे ते पाण्यामुळे आपण जेव्हा तो पाण्याचा घडा तिथे भर भरून ठेवतो आणि आपण जी सेवा करत असतो तेव्हा आपलं मन खूप प्रमाणात शुद्ध होतं. त्याच्याच बरोबर तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल ना तर तुम्ही तुमच्या देवघरात काय होतं ना, वास्तुदोष जेव्हा येतो तेव्हा आपण घरातला तोडफोड नाही करू शकत, हे बरोबर आहे. म्हणून तिथे तुमच्या देवाराच्या तिथे तुम्ही जर असा तांब्याचा कलश भरून ठेवला आणि त्याचं रोज जर तुम्ही पाणी बदललं, ते पाण्याचं तुम्हाला मी नंतर सांगते, पण जर तो तांब्याचा कलश जर तुम्ही भरून ठेवला आणि जर रोज जर तुम्ही असा भरून ठेवला, तुम्ही बघा तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या वास्तूवर जी नकारात्मकता आहे, बऱ्याच ठिकाणी काय होतं ना, आपण अर्थात देवघर म्हणजे घरातला ईशान्येचा कोपरा हा देवघर म्हणून आपण कन्सिडर करतो, पण आजकाल कोणीही वास्तुशास्त्राप्रमाणे देवघर करत नाही. मग त्याच्यामुळे देवाला दोष लागता. आपल्या जो देवघरात आहे तो पण वास्तुशास्त्राप्रमाणे होत नाही. पण जर तिथे पाण्याचा कलश भरून तुम्ही जर ठेवला तर बऱ्यापैकी बऱ्या प्रमाणात जी काही निगेटिव्हिटी आलेली आहे ना ते ते पाणी खूप पाणी खेचून घेतं. म्हणून आपल्याला तो तांब्याचा कलश रोज ठेवायचा असतो. जे लोक गुरुवार धरत आहे, स्वामींचे अकरा गुरुवार, ते पण असं ठेवत असतील. आता सगळ्यात महत्त्वाचं या पाण्याचं काय करायचं लक्षात ठेवा. ह्या पाण्याने नकारात्मकता शोषली आहे, म्हणजे पाणी वाईट नाही, हे पाणी देवाच्या सानिध्यात तुम्ही ठेवलेलं असतं. ह्या पाण्याला साक्षी धरून तुम्ही मंत्रस्तोत्र सेवा करत असता, तर ह्या पाण्याचं काय करायचं? दुसऱ्या दिवशी हे पाणी, आणि हे खरं तर रोज पाणी बदलायचं असतं, लक्षात ठेवा. एकदा ठेवलं की महिना महिनाभर बदलायचं नाही असं नाही. आपण जसं मंगल कलशाचं पाणी दर मंगळवारी बदलत असतो, बरेच लोक रोज बदलतात, काही प्रॉब्लेम नाही, कोणी मंगळवार कोण शुक्रवार, आपण असं जेव्हा बदलत असतो, पण हे पाणी रोज बदलायचं असतं. हे पाणी बदलायचं, मग काय करायचं, हे जुन्या पाण्याचं काय करायचं?
तर प्रत्येकाने घरातल्या, तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, तापट हट्टी कोणी स्वभावाचे लोक असेल, त्यांना रोज तुम्ही हे तीर्थ म्हणून द्या. जर पाणी उरलं, कारण आता ह्या छोटा आहे तर आम्ही रोज तीर्थ म्हणून घेतो, पण घरात कमी मेंबर आहेत तर ह्या पाण्याचं मी काय करते, तर ह्या पाण्याचं मी रोज माझ्या घरात ह्या पाण्याचा मी शिरकाव करते. थोडं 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 पाणी शिरकवायचं, टॉयलेट बाथरूम सोडून, बाहेरच्या बा बाजूला नाही. आपलं हॉल, बेड, किचन जेवढं बेडरूम असेल तेवढं थोडं थोडं पाणी त्याचा शिरकाव करायचा. नंतर स्वच्छ धुवायचं आणि नवीन पा पाणी भरून तुम्ही तिथे ठेवून द्यायचं. हा त्याचा फायदा आहे. बरेच लोक काय करत असतील, आता तुम्ही हे करत असतील तर ठीक आहे, पण याच्यानंतर काळजी घ्या. जेव्हा तुम्ही देवपूजा करता तेव्हा रोज हे पाणी बदलायचं असतं. रोज तुम्ही त्या त्याचं तीर्थ म्हणून घ्या, घरात शिरकाव करा. आणि जर जास्त पाणी असेल तर तुमचं तर ते अर्थात तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता. नवीन पाणी बदला, एक पाणी महिनाभर ठेवू नका. तर हे हे त्या पाण्याचा फायदा आहे. हे पाणी तुमच्या आयुष्यातले, तुमच्या तुमच्या शरीरातल्या, तुमच्या मनातल्या आणि तुमच्या वास्तूतल्या कितीतरी प्रकारची निगेटिव्हिटी ही खेचून घेतं आणि आयुष्यात येणारे संकट बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होते. तुमच्या घराला जर वास्तुदोष असेल तर तुम्ही तुम्हाला बरेच लोक सांगत असेल की घरात पाण्याचा पेला भरून ठेवा. हा जो तांब्या ग्लास, आता हे कसं असतं ना, हा तांब्या आहे, आता उघडा नाही ठेवू म्हणून त्याच्यावर झाकण असतं. तुम्ही जर ग्लास जरी भरून ठेवला तर तो उघडा ठेवू नये म्हणून तुम्ही त्याच्यावर झाकण ठेवू शकता. आता हे ठेवायचं कुठे, तर लक्षात ठेवा, देवघरात देवाच्या डाव्या बाजूने हे तुम्हाला ठेवायचं असतं. देवाच्या डाव्या बाजूने मंगल कलशाची स्थापना देवाच्या उजव्या बाजूने असते आणि हा जो आपण ठेवतो हे देवाच्या डाव्या बाजूने असतं. तर हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून तुमच्या घरात जर तुम्ही ठेवत नसाल तर आत्तालाच तुम्ही सुरुवात करा, हरकत नाही, आज पण तुम्ही करू शकता. सो अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.